दो हजार बाईस तक किसान की आमदनी दोगुनी कर दी जाएगी और इसकी गारंटी कौन लेता है? मैं लेता हूं. झालं का उत्पन्न दुप्पट झालं की? अकरा हजार रुपये क्विंटलचं सोयाबीन साडेचार हजाराला का? पामतेल आयात, सोयाबीन आयात, घे साडेचार हजाराला. हा, कांदेवाली तर लय, कांदेवालीची तर तलपच जिरली लावायची. साठ रुपयाला कांदा गेला की कांद्यावर निर्यात बंदी. आपण कांदा उखंड्यावर फेकून द्यायचा. बिसलेरीची बाटली वीस रुपये लिटर आहे आणि गाईचं दूध बावीस रुपये लिटर आहे. कसा हाणावंच वाड्यानं कोणाला? आणि किसान की आमदनी दोगुनी करूंगा. आता बघा काय म्हणते ती, नीट शांततेत आहे का मोदी साहेब काय म्हणते ती बरं का. नाही थांबा, लय मजा आहे. आजचे दिन तर पुढं आहे. ही बघा नीट
कि मेरे किसान भाइयों को मैं वादा करता हूं कि भारतीय जनता पार्टी की सरकार बनने के बाद पहली ही मीटिंग में पहला ही काम किसानों की कर्ज माफी का कर दिया जाएगा। और मैं खुद मैं खुद इस काम को करवा के रहूंगा, ये मेरी जिम्मेवारी मान लीजिए।
कशी झक मारायची, काय म्हणते ते कळलं का नाही? आमचं सरकार आलं की पहिल्याच मिटिंगीत पहिलंच काम कोणचं करू? शेतकऱ्याची. आता पहिली मिटिंग कवा यायची? दहा वर्ष झाली तुम्हाला अजून. पुढं भाई और बहनों, महंगाई कम हुई की नहीं हुई? मन हुई, झाली की कमी? थांबा की, आठशे रुपये एकरनं नांगरत होता हो. आता काय भाव आहे नांगरणाचा? दोन हजार घे. हे बाराशे जर नांगरीत असेल एकरभर तर आण माझ्याकडे ती पाठवून. त्याच्या घरीच त्याला हिर खांदावं लागेल डिझेलची, आणि ती ट्रॅक्टर फिटायची नाही. तू बसल नेऊन पुन्हा फायनान्सवाला नेऊन ओढून तीन टाकून दिले. तू बाराशे नांगरतो का बेटे? माझ्याकडे बी वावर आहे. मी नाकात नाकात बोलत नाही, शुद्ध बोलत नाही, जे आहे ते बोलतो. नांगरणाची ती परिस्थिती आहे. चारशे रुपयाचं डीएपीचं पोत आज सोळाशेला झालंय. हो, आता इथं माझ्या महिला बसल्यात, बाजारला तुम्ही बी जात असाल. आठवड्याचा बाजार दोन हजार चौदाला जर तुमचा शंभर रुपयात येत होता तर आज किती रुपये लागायलेत? म्हणजे किती पट वाढलंय? पाच पट वाढलंय. साठ रुपयाचं डिझेल सत्त्याण्णव रुपयाला घ्यायला, सत्तर रुपयाचं पेट्रोल एकशे पाच रुपयाला घ्यायला आणि चारशेचं सिलेंडर हा, आता दुसरं ऐकायचं. थांबा थांबा, लय मजा आहे.
जब आप कोर्ट करने जाए तो जरा घर में जो गैस सिलेंडर है ना, भाइयों बहनों, जब आप कोर्ट करने जाए तो जरा घर में जो गैस सिलेंडर है ना, उसको जरा नमस्कार करके जाइए। ये शब्द आपको बहुत कुछ याद भी दिला रहा है।
कशी झक मारायची. सिलेंडर चारशेला होतं तेव्हा काय म्हणतात मोदी साहेब? गॅस सिलेंडरला नमस्कार करा आणि मग मतदान टाकायला जावा. आता कितीला झालंय? आता काय करा, साष्टांग दंडवत शिगडीला घाला आणि सिलेंडर घ्या टोकुऱ्यावर आणि मग जाऊ मत करायला. भाई और बहनो, भाई और बहनो, ना खाऊंगा ना खाने दूंगा, लेकिन सबसे ज्यादा जो खाएगा उसको ईडी की नोटीस देके भाजप में लूंगा. ती बी आहे जाऊ का बघायचंय? लय तुम्ही बी इंटरेस्ट घेतलाय गाडी आज मला.
तो एनसीपी पर भी करीब करीब सत्तर हजार करोड़ रुपए के घोटालों का आरोप है. महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव बैंक घोटाला, महाराष्ट्र सिंचाई घोटाला, अवैध खनन घोटाला, इनकी लिस्ट भी बहुत लंबी है.
कशी झक मारायची? सत्तर हजार कोटीचा घोटाळ्याचा आरोप अजितदादावर होता. ही भाषण मोदी साहेबांनी मध्य प्रदेशमध्ये केलं आणि पाचव्याच दिवशी अजितदादा अख्ख्या सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्यासहित कुठे गेले? वॉशिंग मशीन मध्ये. आणि काय झाले? उपमुख्यमंत्री. आणि खातं कोणचं दिलं? अर्थ. म्हणले ह्यांना खायचं चांगलं माहिती आहे म्हणले, ह्याच्याशिवाय दुसरं कुठलं खातं द्यायचं? चलतंय का हो असं? सत्तर हजार कोटी रुपये सामान्य माणसाचे खाल्ले. तुमचा आरोप आहे, जर चूक केली असेल तर त्याला शिक्षा झाली पाहिजे. तुमच्या पक्षात आलं की चौकशी बंद, क्लीन चिट. आणि अरविंद केजरीवालला एक रुपयाचा आरोप नाही, त्याला कुठे टाकलंय? आपल्याला एवढं बी कळत नका हो, आपण खुळे आहो का? ती नागडा सोमाया किती आरोप करीत होता, आदर्श गोट्याचा आरोप. आणि त्या अशोकराव चव्हाणाले आता काय केलं? खासदार राज्यसभेवर. काय चाललंय? प्रताप सरनाईक, भावना गवळीवर आरोप होते भ्रष्टाचाराचे, नोटीस येते ईडीची. शिंदे गटात गेलं की चौकशी. हसन मुश्रीफ, प्रफुल्ल पटेल, नवाब मलिक, ईडीची चौकशीचे आरोप. अजित पवार गेटर गटात गेलं की ही अजित पवार सुखासुखी फुटलेलं नाही, ती सत्तर हजार कोटीच आहे. आणि एकनाथ शिंदे बी सुखासुखी गेलं नाही. ती म्हणले जेलत जातो का खुर्चीत बसतो? म्हणलं खुर्चीत बसलेलं बरं, गेलं तिकडं.
भाई और बहिनो, सगळ्यांना नोकऱ्या आहेत का नाही रे पोराली? रजा टाकून आला वाटतं माझं भाषण नाही म्हणून. दोन कोटी नोकऱ्या होत्या वर्षाला, पाच वर्षाच्या दहा कोटी, दहा वर्षाच्या वीस कोटी. एक सुद्धा पोरग बिगर नोकरीचं राहिलं. वेदांता फॉक्सकॉन नावाचा प्रकल्प महाराष्ट्रात आलता, दोन लाख पोराचा रोजगार पुण्याला मिळत होता. कुठे गेला? काही नाही. नोकऱ्या आहेत का? मग भगवा कपडा मागू का उद्या? सा-, सामुदायिक भंडाऱ्याचं आयोजन करू की भगवा कपडा घालायचा, बम बोले म्हणायचं, चल तू तिकडच. तशीच पाळी आहे. आणि अजून बी दम काढून आपकी बार चारशे पार. तुम्ही चारशे पार करा, घरी ठेवलेलं सोयाबीन आहे का तीन वर्षाचं? हा, दोन हजार निघायला लावतोय बघ मग पुन्हा. आणि कांद्याची तलब तर सोडूनच द्या. ही वस्तुस्थिती मांडली, मी काय कुठलं बनवून सांगितलं नाही, जी ती बोलले ती तुमच्या समोर मांडली. आणि ह्याचा विचार आता तुम्ही करणं गरजेचं आहे. आणि आपल्या पुढचे उमेदवार तर किती शहाणे आहेत तुम्हाला माहिती आहेत, किती हुशार आहेत, किती पात्रता आहे, कसं बोलते ऐकलं का नाही तुम्ही कुठल्या ह्याच्यावर? आता हिथं असं बोलायला म्हणल्यावर तिथं काय बोलायचे? हे राणा मला बोलू दे ना. त्यांना आल्या आल्या पत्रकारांनी विचारलं, ताई तुम्ही आता कमळ सोडून राष्ट्रवादीचं घड्याळ हाती घेतलंय, अजितदादाचं हाणलेलं, मग आपण वाढवणार का? हे माय म्हणल्या मी बीजेपीत माझा नवरा आहे, कशाला वाढवायचं म्हणलं, घेण्या देण्याचं काय तुझं? अजित दादाला तवा वाटला असेल की एखादा धोंडा हाणून घ्यावं टोकुऱ्यात. ते बिचाऱ्या दाजीला दिला असतं तर ती राष्ट्रवादी तर वाढवतो म्हणलं असतं. ही असं म्हणते. तेवढ्यावर थांबलं नाही, त्यांच्याकडे एक अजून मॉडेल आहे, नुसतं अंगानं वाढलंय, बुद्धी वाढूच दिली नाही देवानं त्याची. कोण आहे? हा, ती काय म्हणी, माझ्या रक्तात राष्ट्रवादी आहे आणि हृदयात भाजप. लेकराचा दोष नाही, लेकराचा अजिबात दोष. लेकराचे पप्पा कोणत्या पार्टीत आहेत? भाजप. आणि लेकराची मम्मी कोणत्या पार्टीत आहे? हा, राष्ट्रवादी. मग ह्याचा केमिकल लोचा होणं स्वाभाविक आहे, त्याची काय चूक आहे? त्याला अजून मला पुढे सांगायचंय, एक काम करा, अजून भाषण थोडं वाढवा, अजून लिव्हर आणि किडनी शिल्लक आहे आपली, शिंदेगट घाला लिव्हर मध्ये आणि किडनीत घाला मनसे. म्हणजे ही बी ह्याच्या आईबापासारखं रातच्या जर पार्टी कोणच्या बोंबलत गेलं तर सकाळी सांगायला रे काम, लिव्हर मध्ये शिंदेगट होता आपल्या, आलो.
काय चाललंय? तुम्हाला गृहीत धरून पक्षांतर केलं जातंय, गृहीत धरून पक्ष बदलले जाते. तुम्ही विचार करा. मी का नशीबवान आहे? मी नशीबवान आहे. मला आज सामान्य शेतकरी त्याच्या घामाचे कष्टाचे दहा हजार रुपये देते, दादा तुमच्या निवडणुकीसाठी राहू द्या म्हणते. आगळगावच्या काल शेतकऱ्यांनी चोवीस हजार रुपये पट्टी करून दिले. उंबडग्याचे कांदा उत्पादक होते, जरा राग जास्त होता, पन्नास हजार रुपये दिले त्यांनी. एक गौंडी काम करणारा लोणीचा माणूस आहे, अकराशे रुपये त्या माणसानं मला दिले, गौंडी काम करणाऱ्या. एक एक्स मिलिटरी म्हणा रिटायर, एक तोळ सोनं त्या बिचाऱ्याने इकून काल मला पंचवीस हजार रुपये दिले. एक मुलगी आहे आठवीत शिकणारी, चिचा फोडती, चिंच बाजूला काढायची, चिचुका बाजूला काढायचे, सोळाशे साठ रुपये त्या लेकरांना माझ्या निवडणुकीसाठी दिले. काय नशीब फायदे माझा अजून तुम्हाला तो नाही ना, ती नाही, ते हलगीवाला राहिले की ती बघा. कांबळे नावाचा मागासवर्गीय माणूस आहे, गरीब आहे, पण त्याचा नीट ऐका. त्याला नेल तरी आली त्याने हलगी वाजवायला पाचशे रुपये देऊन. ती गेलं काय बोलतोय बघा,
आहे मी आता सध्या
राष्ट्रवादी पक्ष कोणाचा?
अं, खंदानी पक्ष शरद पवारचा.
यावेळेस खासदार कोण होणार वाटतं तुम्हाला?
ह्याच खास डोळ्यास ह्या वेळेस ओमराजे होणार.
कोण होणार?
ओमराजे.
किती मतांनी?
किती कमीत कमी दोनच्या पुढून येईल साहेब फक्त.
बर, आता तुम्ही आलाय कोणाच्या प्रचाराला?
अं, राष्ट्रवादीच्या.
कोणती राष्ट्रवादी?
ही अजित पवार गटाची राष्ट्रवादी.
बर, यावेळेस मग महाविकास आघाडी का महायुती?
नाही नाही, आमच्याकडे इथे ओमराजे चालला पाहिजे.
ओमराज चालणार?
हा, मग डांग डिंग नाही तसली.
ओमराज चालणार.
हा, ओमराजे चालणार. लय मताने येणार आहे वाघ आली. अहो, नुसता साधा फोन जर केला, मोटरसायकल पंक्चर झाली तर आमचा फोन उचलतोय ती. हा, मोटरसायकल.
खरं चालतंय की.
हा, मग ओमराजे चालणार आहे इथं. हा, मग दोघं पाचशे रुपये हजेरीने माणसं आणलेली आहे ती चाळीस काय सोडून द्या पाचशे रुपये हजेरीनं हे आणली, ह्यांनी आणलीच.
किती आणली? कोणी आणली? कोणी? अर्चनाताई आहे का?
कशी झक मारायची. हे जी इमानदारी काय सांगू का, ह्याचा इंटरव्ह्यू टीव्हीला गेल्या गेल्या ह्याच्याकडे राष्ट्रवादीची बोके गेले दोन लाख रुपये घेऊन. म्हणले तू काय कर, ही पैसे घे आणि तू काय कर असं म्हण की ओमराजेनं पैसे देऊन असं बोलायला लावलं. ती माणूस प्रामाणिक होता, पाचशेच कमी होतोय. हलगी वाजवायची मिळाली त्या दिवशी, नाही मिळाली त्या दिवशी बुडालं. पण त्या बिचारानं म्हणला, ए तुझ्या पाचशेची हलगी तुझ्या रॅलीत वाजून आलो म्हणला, तुझा आपला हिसाब मिटला, ती उचल म्हणला दोन लाख रुपये निघ म्हणला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं मला मत टाकायचा अधिकार आहे आणि ती मत माझं ओमराजेला टाकीन म्हणला, निघ. मला असं वाटलं ह्या माणसाचं पाय धुवून थोडं पाणी ह्या बोक्याली पाचवावर चाळीस चाळीस खोके घेऊन गेलेले आहे. काय गुन्हा आला तर आला. सामान्य माणूस आज असा आहे.
आणि म्हणून बांधवांनो, मला आपल्या सगळ्याला विनंती करायची, उद्याच्या येणाऱ्या आठ तारखेला जे आपल्याला मतदान करायचंय, मला माहिती आहे सात आहे ती आठ म्हणून आठ म्हणलोय मी. म्हणलं दिल की बात ऐकायला का मन की बात ऐकायला होती बघावं म्हणलं. मन की बात ऐकली असती तर काहीच बोलला नसतो. दिल की बात ऐकल्या ऐकल्या म्हणलं साठ नाही सात आहे. कसं मतदान करायचं असले दोन मशीनी आहेत. आता गरिबीत एकच आणली, दोन आणता आली नाही. ह्याच्या पलीकडे असलीच अजून एक मशीन आहे. ही एक नंबरची मशीन आहे. एक नंबरच्या मशीनवर दोन नंबर आपलं नाव आहे. ज्याला लिहिता वाचता येते त्यानं नाव वाचावं, ज्याला लिहिता वाचता येत नाही त्यानं माझा फोटो बघावा. फोटोवर तर ओळखीत आहो की फोटोच्या पुढं काय आहे? मशाला आहे. मशालीच्या पुढं काय आहे? हे असं दाबायचं, असं टुई करून वाजत आहे. वाजलं की लगेच पालथं पडायचं नाही, निघायचं नाही माघारी. काय करायचं? त्याच्या बाजूला जी व्हीव्हीपॅटची मशीन आहे त्या मशीनमध्ये मशालीची चिठ्ठी येऊन खाली गळून पडली का ती बघायची. ती झाला पुरावा की आपलं मतदान कशाला गेलं, एवढं बघायचंय. आणि समजा मशालीचं बटन दाबून भलती चिठ्ठी पडायली तर नाही नाही थांबवा. काही शानी म्हणली फोडून टाकू, कापून टाकीन. म्हणलं फोडतो म्हणजे आमचं महिनाभर पाच किलो वजन कमी झालंय, अजून महिनाभर पुढे इलेक्शन राहू दे म्हणलं. बघ आम्ही बसताव प्रचार करीत म्हणलं. फोडायचे नाही, रीतसर अर्ज द्यायचा. अर्ज दिला की मतदान थांबते. काय सांगायचं बाबा, मशालीचं बटन दाबल्यावर चिठ्ठी दुसऱ्याची पडायली, केंद्र प्रमुखांना खात्री करावी, ताबडतोब मतदान. पण मशालीचं बटन दाबलं आणि मशालीची चिठ्ठी निघाली तर बाकीची भानगड करायची नाही, मतदान चालू द्यायचं. आणि मतदान करणार का? आपलं बाण हाणलाय, चिन्ह काय आपलं? चिन्ह काय आपलं? चिन्ह काय आपलं? म्हाताऱ्या कोताऱ्या माणसाला सांगा. आणि म्हणून उद्याच्या येणाऱ्या सात तारखेला मशाल या चिन्हापुढचं बटन दाबून तुमचा खासदार म्हणून त्या ठिकाणी ओमराजेला परत लोकसभेत पाठवा ही विनंती करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.